एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धेतील गुणवंताचा सत्कार वसुंधरा नागरी सहकारी पतसंस्था व ठेंग क्लासेसच्या वतीने सत्कार करण्यात आला. डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धेमध्ये गुणवंत ठरलेल्या विद्यार्थ्यांचा वसुंधरा नागरी सहकारी पतसंस्था व ठेंग क्लासेसच्या वतीने सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम नुकताच गर्दे वाचनालय येथे पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वाती कन्हेर पाटील ह्या उपस्थित होत्या. तर कार्यक्रमात doctor Bhagwat Bhusari, doctor Kiran Bhusari, doctor Rajeshwar Ubarhande, doctor Vinay Theng, doctor Yogita Theng आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान स्वाती कन्हेर पाटील यांनी मनोगत व्यक्त केले, तर अन्य मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर इयत्ता सहावी व नववीच्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. शहरातील ठेंग क्लासेसच्या संचालिका राजमती विवेक ठेंग यांनी सर्व विद्यार्थ्यांकडून परीक्षेची तयारी करून घेतली होती. या परीक्षेत प्रथमच तेवीस गुणवंत विद्यार्थी निवडले गेले. या विद्यार्थ्यांची पुढची परीक्षा लवकरच वर्धा येथे घेण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे संचालन सौ अर्चना गायकवाड यांनी केले, तर आभार शीला पाटील यांनी मानले.